आपण पाहत आहात Satyadarshan News.
चंद्राबाबू नायडूंनी घेतली आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ, पवन कल्याण उपमुख्यमंत्रीपदी. तेलुगू देशम पार्टी प्रमुख एन चंद्राबाबू नायडू यांनी आज बुधवारी चौथ्यांदा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. विजयवाडा येथील केसरपल्ली IT park येथे झालेल्या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि केंद्रीय मंत्री JP Nadda आणि बंदी संजय कुमार यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. चंद्राबाबू नायडू यांच्यानंतर जनसेना प्रमुख आणि अभिनेता पवन कल्याण यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. चंद्राबाबू नायडू यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्र्यासह 23 मंत्री आहेत. TDPचे 19, पवन कल्याणसह जनसेवेचे 3 आणि भाजपाचा एक मंत्री आहे. एक पद रिक्त ठेवण्यात आले आहे. चंद्राबाबू नायडू यांचे पुत्र आणि TDPचे सरचिटणीस नारा लोकेश यांनाही चंद्राबाबू नायडू सरकारमध्ये मंत्री करण्यात आले आहे. याशिवाय TDP Andhra प्रदेशचे अध्यक्ष के अच्चन्नायडू आणि जनसेवा पक्षाच्या राजकीय व्यवहार समितीचे अध्यक्ष नंदेदला मनोहर हेही मंत्रिमंडळात आहेत. TDPच्या मंत्र्यामध्ये 17 नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली. जनसेवा पक्षाकडे पवन कल्याण, नंदेदला मनोहर आणि कुंदला दुर्गेश हे 3 मंत्री आहेत. तर सत्यकुमार यादव हे भाजपच्या कोट्यातील एकमेव मंत्री आहेत. चंद्राबाबू नायडू यांच्या मंत्रिमंडळात 3 महिला आहेत. एन मोहम्मद फारूक यांच्या रूपाने एका मुस्लिम चेहऱ्याचाही मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला आहे.